नाही भेगडे परिवारांनी आज पेट्रोलियम व्यवसायामध्ये मोठी उंची घेतली आहे मी शुभेच्छा दिल्या आणि पुढच्या काळामध्ये आमचे चारही पुतळे आहे भेगडे परिवारातले चांगले उद्योजक होतील आणि महाराष्ट्रात मोठं नाव कमवतील असं मी त्यांना शुभेच्छा दिल्या दोन हजार बावीस साली ईडीची नोटीस आली होती त्या नोटीसीवर कारवाई का केली अशी नोटीस आज माध्यमांना भाजपचा त्यांना पाठिंबा राष्ट्रवादीचा असेल असं वाटतं तुम्हाला खरं सुप्रिया ताईंना माझी विनंती आहे की अशा प्रकरणामध्ये फार राजकारण करू नये अशा प्रकरणामध्ये शासनाने केलेली कारवाई आणि त्यामध्ये काही पूरक गोष्टी असतील त्या देण्या सरकारकडे दिल्या पाहिजे अशा बाबीमध्ये वारंवार त्या ठिकाणी राजकारण करून शेवटी सरकारने या प्रकरणामध्ये खूप पुढाकार घेतला आहे पूर्ण कारवाई सरकार करत आहे ज्या ज्या चौकशा लावायच्या त्या चौकशा सरकारने लावलेल्या आहेत आणि देवेंद्र इथं स्वतः या प्रकरणात लक्ष आहे स्वतः लक्ष घातलेलं आहे आणि ते नेहमीच अशा प्रकरणामध्ये फार काळजीपूर्वक या प्रकरणाला अंतिम करेपर्यंत आणि आरोपीला पूर्ण न्याय आरोपीला पूर्ण त्या ठिकाणी शिक्षा होत पर्यंत आरोपीला पूर्ण त्या ठिकाणी त्याला शिक्षा होत पर्यंत देवेंद्रजी काम करतात आणि त्यामुळं माझा विश्वास आहे की बीडच्या प्रकरणामध्ये देवेंद्रजी आरोपीला अंतिम शिक्षा होत पर्यंत या केसमध्ये मागे आहे मला विश्वास आहे की आरोपी हे कधीही फुटू शकणार नाही आरोपी हे जी त्याची शिक्षा ती पूर्ण होईल आपण दुसरं म्हटलं पाहिलं तर त्याच वाल्मीककरणावर खंडणी जर दाखवलं होतं तरी त्यांना लाडकी बहिनी योजनेचं जे आहे ते अध्यक्ष करण्यात आले याला कुठंतरी पाठीशी राजकीय मंडळी घालणं असं वाटतंय असं आहे की एखादा कार्यकर्ता जेव्हा चांगलं काम करतो तेव्हा त्यांना पदं भेटतात एखाद्याने जर वाईट काम केलं त्याला त्या ठिकाणी शिक्षा आली पाहिजे जेव्हा एखाद्या काळात चांगलं काम करते आणि तेव्हा पद मिळाले असतील पण एखाद्या एखाद्या वेळी जर चुकीचं काम केलं त्याची शिक्षा झाली पाहिजे त्याला शासन झालं पाहिजे या भूमिकेमध्ये आहे ठाकरे फडणवीस यांच्या काही दिवसात तीन भेट झाली भाजपशी जवळ काय हो नाही बाबा माननीय मुख्यमंत्र्यांना कोणी भेटू शकत जर त्यांच्या भागातील काही डेव्हलपमेंटचे प्रश्न असतील किंवा त्यांच्या भागात काही विकासाचे विषय असतील काय आम्ही शत्रू आहोत का राजकारणामध्ये काही शत्रू नसतं आणि राजकारणामध्ये निवडणुकीच्या काळात तुम्हाला काही गोष्टी बोलाव्या हो लागतात आपल्या पक्षाला पुढे नेण्याकरता आपल्या निवडणुकीचे उमेदवार निवडून आणण्याकरता पण एकदा निवडणूक झाली सरकार आलं अला, सरकार आल्यानंतर जो मुख्यमंत्री येईल त्याच्याकडे त्यांच्याकडे जाऊन कामे करावी लागतात त्यामुळे मला असं वाटतं त्यात काही वेगळं नाही आहे त्यांची भूमिका ते पार पाडतात आमची भूमिका आम्ही पार पाडतोय पण विकसित महाराष्ट्र करायचं असेल तर सर्वच पक्षांनी एकत्र येऊन मान्य मुख्यमंत्रीही चर्चा करून आपापले जे काही त्यांच्याकडे ज्या काही चांगल्या गोष्टी आहे विरोधकांनीच दिला पाहिजे सरकारला आणि सरकार आणि विरोधी पक्ष बसून या महाराष्ट्राला पुढे नेला पाहिजे मंत्री दिला होता मध्ये आहेत का माळला मी वारंवार सांगतो आमच्या महायुतीच त्या ठिकाणी आमच्या कार्यकर्त्यांनी काम केलं काही कार्यकर्ते थोडे त्या ठिकाणी वेगवेगळ्या कारणांना नाराज होते काही थोड्या उमेदवारी नाराज होते पण नंतर मात्र आमच्या सर्व कार्यकर्त्यांनी आमच्या झाडू कार्यकर्त्यांनी महायुतीचं काम केलं राहायला पटलं बाळाभाऊ बिघड्याचा बाळाभाऊच्या बद्दल आमची एक शिस्तभंग समिती आहे त्या ठिकाणी ते जाईल आणि योग्य निर्णय होईल पण आमच्या भारतीय जनता पार्टीच्या मतदारांनी आणि कार्यकर्त्यांनी महायुतीच काम केलंय आणि महायुतीला मदत केली मी वारंवार सांगतो की नाही त्या ठिकाणी त्याचा निर्णय होईल नाराजी व्यक्त केली नाही मी एवढंच सांगितलं यावेळी बाळाभाऊनी आता ऐकलं नाही नक्की आहे कोणी बाजूला नाहीये शासन म्हणून सर्वांनी बोललं पाहिजे आवश्यक नाहीये आम्ही शासन म्हणून सर्व काम करतोय देवेंद्र जी या ठिकाणी पूर्ण लक्ष देऊन आहे आणि शेवटी मी तुम्हाला सांगतो आरोपी सुटणार नाही आरोपी सुटणार नाही त्यांना शासन होईल आणि योग्य शिक्षा होईल